पुण्यामध्ये मग ड्रग्ज असेल, जे आता पुण्यामध्ये जे पाणी कोयता गँग आहे, आजच सकाळी मी तुमच्याच चॅनलवर पाहिलं की मला वाटतं हडपसरला का कुठे गाड्या फोडण्यात आल्या. म्हणजे प्रशासन नक्की महाराष्ट्रात आणि पुण्यामध्ये काय चाललंय मला विचाराल तर पुण्यामध्ये प्रशासनच नाहीये. कारण ड्रग्ज, आपला ससूनची होणारी सातत्याने बदनामी, ही पोर्शची केस असेल, आता सगळे काल एक दिवस काय पाऊस पुण्यात पडलाय तर सगळीकडे, म्हणजे माझ्या लोकसभा मतदारसंघात सिंहगड रोडला 2 वेळा वंदनाताई पाणी तुंबले, गेल्या 8 दिवसाचीच गोष्ट सांगते. त्यामुळे पुण्यामध्ये ही परिस्थिती अतिशय गंभीर आहे. मला दुःख एका गोष्टीचं होतं की शिक्षणाचं सुसंस्कृत असणारं माहेरघर म्हणून देशातून लोक मुलं तुमच्या आणि माझ्या पुण्यात शिकायला पाठवतात आणि तिथे अशा या ज्या घटना होतात त्याच्यात तुमच्या आणि माझ्या पुण्याचं नाव खराब होत आहे आणि याच्यासाठी जबाबदार कोण आहे? अर्थातच प्रशासन आणि हे ट्रिपल इंजिनचं खोक्याचं सरकार आहे. पुण्यासाठी आपण राजकीय सगळं बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी काही लोक जे एक्सपर्ट्स आहेत त्यांची मदत घ्या, पण पुण्याची आन बान आणि शान या सरकारच्या नाकर्तेपणामुळे जी गेली आहे ती आपण नैतिक जबाबदारी घेऊन खरंच आजपासून कामाला लागूया.